साधूची निंदा करतात. तिसरं कारण जाती कुळाची बंधनं घालून मागं ओढण्याचा प्रयत्न करतात. आता गावगाव आपल्याच जातीचा बोलावायचा. आता सत्यात राजकारण आलं, समाजात जातीवाद वाढला. अरे ज्या संप्रदायाला, ज्या परमार्थाला, ज्या वैष्णव पंथाला मेळविली मांदी वैष्णवाची, यारे यारे लहान थोर, ज्या साधू संतांनी चोखोबरायन महाराजासारखा असणारा महाराज असणारा चोखोबरायन सारखा संत आपल्या मांडीला मांडी लावून ज्या ब्राह्मणांनी बसवला, त्यांनी कधी जातीवाद केला नाही. आणि आजच्या या महाराष्ट्रामध्ये भर दिवसा आणि संप्रदाय जर जातीवादच होत असेल तर जाती कुळाची बंधनं घालून मागं ओढण्याचा प्रयत्न आहे तर काय आहे विठ्ठल? जाती कुळाची बंधनं घालून मागं ओढतात. आणि चौथं कारण घातही करतात. नसल कळालं पालघरचं प्रकरण जाऊन बघा, दोन साधूची हत्या झाली राजा हो, भर दिवसा साधूंना. आणि काल काय झालं? हा, ज्याला आम्ही धर्माचं सरकार म्हणतो त्या धर्माच्या सरकाराने धर्माचे असणारे धर्मगुरु आदिगुरु शंकराचार्यांचा अपमान प्रयागराजला केला, ज्याला हिंदू धर्माचा मूलभूत पाया म्हणून ओळखल्या जातं. आदिगुरु शिव, शिवाचा असणारा दत्त, दत्ताचा असणारा अंश नरसिंह सरस्वती, नरसिंह सरस्वतीने स्थापन केलेला हा धर्म आणि सनातन वैदिक धर्माचा असणारा मूलभूत पाया आदिगुरु शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांना ज्यावेळेस त्या प्रयागराजच्या स्नानाकरता जाताना अडवलं, अडवणारे बाहेरचे नव्हते राजा हो, याच देशातले होते. आता कुणी बोलणार नाही. आता धर्माचार्य धर्माचं कैवार घेणारे, शाली पांघरणारे, आता कुणी एकत्र येणार नाही, आता कुणी बोलणार नाही. साधूची निंदा, साधूवर हसतात, जाती कुळाची बंधनं आणि घातही करतात. चार प्रकारे हा समाज साधूचा शत्रू आहे. म्हणून साधूंनी, महाराजांनी आणि संतांनी समाजापासून लांब राहिलं पाहिजे. विठ्ठल
तुका म्हणे आता ऐका हे वचन, तेजोनिया जन भक्ती करा, तेजोनिया जन भक्ती करा. तुका म्हणे आता ऐका हे वचन, तेजोनिया जन भक्ती करा, जन भक्ती करा.
तुका म्हणे आता ऐका हे वचन, पिटोनिया जन भक्ती करा.
तेजोनिया तेजोनिया तेजो तेजोनिया हा हा
पेट पेटून तेजोनिया जन भक्ती करा, या समाजाचा त्याग करा आणि तुम्हाला परमार्थच करायचा असेल तर ठाईच बैसुनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. विठ्ठल.
विठाला विठाला
मग महाराज, हा जर समाज साधूचा शत्रू आहे, हा संसार देवाचा शत्रू आहे, हा संसार जर जीवाचा शत्रू आहे, तर महाराज त्या साधूने, त्या जीवाने, त्या देवाने या प्रपंचापुढे शत्रुत्व नाम युद्ध करत असताना आपली भूमिका कशी ठेवावी? बघा बघा, ज्या वेळेस आपल्यावर संकट येईल ना, ज्या वेळेस आपल्यावर अडचण येईल ना, ज्या वेळेस आपल्यावर हानी येईल ना, त्या त्यावेळेस माणसाने सावध झालं पाहिजे बरं का. सावध झालं पाहिजे. का सावध व्हायचंय? सावध होण्याचे चान्सेस असतात. अगोदर कुठंतरी क्ल्यू दिला जातो, तुम्ही आता काय करा, सावध व्हा. पुढे गतिरोधक आहे, सावधान. पुढे वळण आहे, सावधान. साधू संतांनी तुम्हा आम्हाला सावध केलंय. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा. महाराज म्हटले, बाबांनो सावध व्हा, हा प्रपंच तुमचा शत्रू आहे, हा संसार तुमचा शत्रू आहे. मग महाराज जर संसार शत्रू असेल, विकार शत्रू असेल, तर आम्ही काय करावं? तुकोबाराय म्हटले, तुम्ही तुमचा पाय जपून, काय जपून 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 जा रे. पुढं काय आहे? पुढे धोका आहे. माणसानं सावध झालं पाहिजे. मग जर संसार शत्रू आहे, विकार शत्रू आहे, तर आपण आपला पाय हा जपून टाकला पाहिजे आणि आपली भूमिका तटस्थ ठेवली पाहिजे. का तटस्थ ठेवली पाहिजे? आपलं आत्मकल्याण कशात आहे हे शोधलं पाहिजे. आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराज सुटले राजा हो, शंभूराजाचा विचार नाही केला. मी कसा सुरक्षित रायगडावर जाईल हा छत्रपतीने विचार केला, पण शंभूराजाची जबाबदारी सोडली नाही. का? आपल्याला शत्रूच्या जातातून सुटायचंय, आपल्याला शत्रूच्या विळख्यातून बाहेर पडायचंय, रिंगणातून बाहेर पडायचंय, आपल्याला सावध होता आलं पाहिजे. मग सावध होत असताना आपण आपलं आत्मसंरक्षण कसं होईल हेच पाहिलं पाहिजे, आपलं आत्मकल्याण कसं होईल हेच शोधलं पाहिजे. विठ्ठल.
आपलं आत्मकल्याण ज्या संसारामध्ये, आपलं आत्मकल्याण ज्या प्रपंचामध्ये, आपलं आत्मकल्याण ज्या परमार्थामध्ये. संसार त्यागावा, प्रपंच त्यागावा आणि जो परमार्थ आपला आहे म्हणून त्या भक् भक्तीच्या मार्गाला लागावं महाराज. आता जागा रे भाई जागा रे, चोर
आपुले आपण
करा सोडवण,
करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण. संसार बंधन तोडावे वेगी, संसार बंधन तोडावे वेगी, आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण.
आपली सोडवण आपल्याला करायची, आपलं आत्मा संरक्षण कसं होईल हे माणसानं शोधलं पाहिजे राजाऊ. आत्मकल्याण कसं होईल? एका गावात एक साधू आले आणि त्या साधूने सांगितलं, बाबा ना आत्मकल्याण करून घ्या, आत्मकल्याण करून घ्या, आत्मकल्याण करून घ्या. एक तर भांड पोरग आलं. महाराज म्हटले, बाळा आत्मकल्याण करून घे. बाळा म्हटलं, महाराज माझ्या जीवनामध्ये कल्याणच आहे. आई प्रेम देते, बाप प्रेम देतो, आई जीव लावते, आजी जीव जीव लावते, आजोबा जीव लावते, सगळं काही कल्याण मंगलमय कुशल आहे. दुसऱ्या दिवशी पोरग आलं, बाळा आत्मकल्याण करून घे. पोरग म्हटलं, बाबा जीवनात कल्याण आहे. बाबा म्हटले, बाळा ते कल्याण नाहीये, ती भिवंडी आहे. आत्मकल्याण करून घे. का मध्ये घाट आहे. कोणता घाट? हा जीवन मरणाचा घाट आहे. त्याच्यामुळे स्वतःच कल्याण कसं होईल हे शोध. बाळा म्हटलं, महाराज काय करावं लागेल आत्मकल्याण करून घेण्यासाठी? महाराज म्हटले, बाळा दररोज एक तास माझ्याकडे येत जा, तुला त्या ठिकाणी एक योग साधना शिकवतो, निर्विकल्प समाधी नावाची योग साधना शिकवतो. आठ दिवस, पंधरा दिवस, दोन महिने बाळा महाराजांकडे आला आणि महाराजांनी त्यांना एक साधना शिकवली, जी योग साधना निर्विकल्प समाधी. योग साधनेमध्ये बाळ्या गेला आणि मग महाराज म्हटले, बाळ्या तुझं कोण कोण आहे? बाळ्या म्हटलं, आई आहे, बाप आहे, बायको आहे, आताच लग्न झालं, प्रेम आहे, संसारात सुखात चाललाय, आनंद आहे महाराज. बाळा आता तुला योग साधना शिकवली, ऐक बाळा एक गोष्ट करायची. काय महाराज? उद्या सकाळी तू घरी गेल्यानंतर रात्री झोपशील आणि सकाळी किती वाजता उठशील? बाळा म्हटलं, महाराज मी सहा वाजता उठलो. तुझी बायको ती साडेपाच ला उठते, तुला किती वाजता उठवते? ती साडेसहा वाजता उठते. बाळा ती साडेसहा वाजता उठते ना, तू सहा वाजताच समाधी लावायची. बघायचं तुला तुझं कोण आहे आणि तू कोणाचा आहे? हो महाराज. बाळा सकाळी सहा वाजता समाधी लाव. ठरल्या प्रकारे बाळा झोपला, सकाळी सहा वाजता समाधी लावले, साडेपाच ला बायको उठली, झाडझूड केलं आणि साडेसहाला त्याला उठवायला आली. कोणाला?
कोणता बाळ्या? मनरूपी बाळ्या. हा, आहो उठा ना, आहो उठा ना, कशी तुम्हाला झोप लागली ना, आता मी कोणाच्या तोंडाकडे बघू ना. आत्या आत्या बघा ना बाई कशा झोपले, कशी झोप लागली हो तुम्हाला. पोराचा बाप असंच असतं संसार. बाया कसरे तुला तर हाताच्या फोडाप्रमाणे वागवलं. आई म्हणते, आजी म्हणती बाळा पिकला पान होता ना रे, मी कशी दिसले नाही त्या देवाला. आजा म्हणतो महा काय आता काय लोणचं घालायचं होतं का, मी कमून नाही दिसलो. सगळे रडू लागले महाराज. साडेसहा ते साडेसात, साडेसात ते साडेआठ, नऊ कडे काटा गेला. अंतकाळी ज्याच्या येती सोडवणी साधू हजर झाले. महाराज म्हणलेच होते तू समाधीला तीन तासाची निर्विकल्प समाधी, साडे नऊ कडे काटा जाणार, सगळं गाव नाही मुकलून रडत. बांबू सुतळी सुटे पैसे मडक सगळं जमा झालं होतं. आता तिरडीवर बाळ्याला ठेवायचं आणि महाराज आले. महाराजाला पाहिल्यानंतर हे उमाळा आला आणि हे उकाळा फुटलाय. महाराज आहे आणि महाराज आहे लय प्रेम तुमच्याकडे बाळ्या येत होता ना बाबा, आणि तुम्ही काय दिलं बाबा, बाळ्या तुम्हाला सोडून गेला ना, आता बाळ्या कोणाकडे येईल? सगळं झालं. महाराज म्हणले रडू नका बुवा, तुम्ही रडू नका, बाळ्या जिवंत होईल, बाळ्या जिवंत होईल. महाराज म्हणले हो बाळ्या जिवंत होईल. कसं होईल? अरे मी महाराजच तसा आहे. हा, नारळ दिल्यानंतर पोरं होते तर बाळ्या जिवंत करायचं लय मोठी गोष्ट आहे. मागा एक महाराज म्हणले माझी शिवपुराण कथा ठेवली बाईला पोरगा झालं, आता कथा ठेवल्यानंतर जर पोरं होत असतील असे बाबा आणावं लागतील मग. बाळ्या उठल, काय करा, निरशा गायचं, गावरान गायचं, निरस दूध घेऊन या. सुनबाई धावत गेली किचन मधून गल्लत भर दूध आणलं. बाबाने कमंडलूतून पुडी काढली, दुधात सोडी. हे बघा गावकऱ्यांनो, जो कोणी हा दुधाचा ग्लास घेईल याच्यामध्ये संजीवनी बुटी टाकली. कोणती? हा, तिला कोणती बुटी म्हणते? संजीवनी बुटी आहे का आपल्याकडे? श्रीवल्ली आहे ना? हा, जेव्हा महाराजांनी टाकली आणि जेव्हा झलक दाखवली, हे बघा हा ग्लास जो कोणी पेल तो मरेल आणि बाळ्या उठेल. बोला गावकरी, होळकर नगर, कोण कोण घेतात हा दुधाचा ग्लास? ज्याच्याकडे दुधाचा ग्लास जायचं ते म्हणते बाहेर कोण कोण आलाय बघू.
ज्याच्याकडे गल्लास फिरल तो उठून पळत होता. आता गल्लास गावकरी तर गेले, आजीकडे आला. आजी तुम्ही नाही म्हणत होता मा पिकलं पाणी आणि मा काय सोनं व्हायचंय का, घ्या दुधाचा गल्लास. बाळ्या उठण. नाटीतली म्हातारी होती ती, मराठवाड्यातली होती, अशी नथ होती. तेव्हा ती जोगड्या मी अजून कडकडा हरभरे फोडी दे, मला म्हणतो दूध घे, घेणार नाही. म्हातारीचा गलास गेला म्हाताऱ्याकडं. बाबा तू म्हणत होते ना आता मा काय सोनं व्हायचं का आणि माझा कमून नाही गेला, घ्या दूध. ते म्हणतो महाराज ही पस्तीस एकराची पटी पट्ट्याने कशी कशी कमी दिली आहे, गावातल्या मारुतीच्या मंदिराच्या गजानून वांगऱ्या करून स्लॅब टाकला बाबा. कसं कसं केलंय माझे मला माहिती, रात्रीचा दिवस करून लोकांचे बांध कोरले. आणि याचा बाप येडा आहे, याच्या बापाला काही कळत नाही. शाना एखादा असावा घरात, मी काही दूध घेत नाही. गलास गेला पोराच्या बापाकडे. अहो तुम्हाला सगळ्या घरात येडे म्हणते, तुम्ही एखाद तुम्ही दुधाचा गलास घ्या बाळा उठण. तो म्हणता एवढ्या शाना घरात एखादा येडा पाहिजे. पोराच्या आईकडे गलास गेला, मावशी तू म्हणतात तर आताच्या फोनावर वाढा, आता घ्या ना दुधाचा गलास. ती म्हणती मला गृहमंत्री म्हणतात, अजून हे पण मी कोणाकडे जाऊ दिलं नाही. अशी पोराची आई म्हणली. मी दुधाचा गलास घेत नसते. पोराच्या बायकोकडे दुधाचा गलास गेला. बाई तू म्हणत होती ना पांढऱ्या कपाळीने कोणा करता जगून, आता काय तोंड मोडून घेऊन सफेद बाप उठा ना, आता ते उठा ना, घे ना दुधाचा गलास. ती म्हणली मी दुसरा करीन पण दुधाचा गलास नाही का. महाराजांनी बाळ्याला चिमटा घेतला. बाळ्या ऐकलं कोणाचं किती प्रेम आहे. बाळ्याने तोंडावरच काढलं, महाराज महाराजांनी तोंडावरच काढलं. ऐका आता बाळ्या बाळ्या उठण्याकरता कुणी दूध घेत नाही, महाराज दूध घेणार आहेत. अरे महाराज दूध घेतल्यानंतर सगळ्या गावाने टाळ्या वाजल्या. पोराचा आजा म्हणतो महाराज तुम्ही दूध घ्याच, तुम्ही दूध घ्याच, असं जंक्शन पुण्यतिथी साजरी करू तुमची. पोराची आई म्हणते महाराज तुम्ही दूध घ्याच, कळसापर्यंत मंदिर बांधू तुमचं. कमून महाराज लोकांवर टपलेत महाराज. आणि ब्रह्मचारी कासावर का चढीत माहितीये का, मेला तर ब्रह्मचारी मरण. पण आमचे बाबा ब्रह्मचारी एवढे हुशार झालेत आजकाल, ते म्हणते बाबाला आता वयाच्या मानाने कासावर चढणं होत नाही, तुमचेच पोरं पाठ. साधू महाराज साधू म्हणला सगळं कोणी दूध घेत नाही तर मी घेतो दूध. वा वा वा, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. आता साधूला एवढं बोलू बोलू पर पावणे दहाकडे काटा चालला. भूक लागली होती, महाराजांनी ढेरेहून हात फिरला आणि सावळे गुळणी आणि जेव्हा काय गल्लास तोंडाला लावला. बाळ्या कधी उठतो हे लोक पाहत नव्हते, साधू कधी मरतो. एवढे लोक आमच्यावर टपलेले, पण आम्ही एवढे बाल बालबत्तरे राजा हो, तुमचा दावाच करून जाणार आम्ही.
महाराजांनी दूध आणलं. बाळा उठ, बघितलं कोणाचं किती प्रेम आहे, बेगडी माया आहे बाळा. बाळा याच्यात गुंतू नको. आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगे. उठ बाळा, निघतो मी. महाराज मला कुठे ठेवता, मला तुमच्या बरोबर घेऊन चला. आपलं आत्मसंरक्षण आपण केलं पाहिजे. मग महाराज ज्या वेळेस संसारही त्या ठिकाणी प्रबळ आहे आणि विकारही प्रबळ आहे, अशा वेळेस साधूंनी काय करावं? महाराज म्हणले अशा वेळेस साधूंनी आपला पदर पसरावा, साधूने त्या ठिकाणी याचना करावी, देवाकडे करावी नाम संताकडे करावी. देवाकडे केल्यानंतर देव राखे राखे पंढरी राया, देव रक्षण करतो राजा. देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. आणि नाही देवाने ऐकलं तर साधून पुढे आपला पदर पसरावा राजावर. कुणी पसरवला? ज्ञानोबारायांचा जगविख्यात पालखी सोहळा ज्या आळंदीहून पंढरपूरकडे जातो ना, त्या पालखी सोहळ्याचे प्रवर्तक आहेत हैबतराव बाबा आरफाळकर. महाराज शितोळे सरकारांच्या चाकरीमध्ये सेवेला होते. एक वेळेसचा प्रसंग आहे, युद्धभूमीवर गेल्यानंतर जंगलाच्या प्रवासामध्ये काही भिल्लांनी त्यांना अडवलं, जेरबंद केलं आणि उद्या सकाळी सुळावर फासावर द्यायचंय भिल्लांनी ठरवलं. ज्ञानोबारायांचे निष्ठावंत भक्त असणारे हैबतराव बाबा पवार नाव आरफाळकर माऊलींना शरण गेले. ज्ञानोबाराय माझं रक्षण करा, मला सोडवा. याचना केली. याचना केल्यानंतर साधू तुमची सोडवण करतो राजा हो, देव तुमच्या करता धावून येतो. जा कधी आदमापूरच्या दरबारामध्ये, जा कधी माझ्या बाळूमामाच्या दरबारामध्ये. मामाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर मामा तुमचं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. फक्त म्हणा एकदा मुखानं, बोल विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा,
आदमापुरात बाळू मामा.
बोल विठ्ठल बिरुदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा,
आदमापुरात बाळू मामा,
आदमापुरात बाळू मामा, आदमापुरात बाळू मामा,
बाळू मामा.
खंडोबा घोंगडी हातात काठी बाळाला भंडार, चंद्र चांदण्याचा उजेड पडला सरला या अंधार, धन धन धनाट गाण्याचा धन धन धनाट, आणि बघा होकार भारी बाळू मामाचा थाट, लग लग लकाट चांदणं लग लग लकाट, आणि बघा होकार भारी बाळू मामाचा थाट, भारी बाळू मामाचा थाट, आणि बघा होकार भारी.
बाळू मामाचा थाट.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं. सांग भलं विठ्ठल. याला वेड म्हणतात राजा विठ्ठल. ओ देवा शांत व्हा, देवा शांत व्हा. सांग भलं. आता बसवा त्यांना खाली बसवा.